मला दाजी सोबत लग्न करायचंय.
काय झालं ग रडायला तुला?
माझं दाजी सोबत लग्न करून देते म्हणली होती आणि दिलं बी नाही.
एक वस्तू तुला सांगितली तर येत नाही, लग्नाचं बरं तुला ध्यान येत आहे ग. चहा करायला सांगितलं तसला, स्वयंपाक कर म्हणलं तर तसं, हे भांडे बासनं घासू नाही का ग?
मग लग्न करून दे, मग मी घाशीते भांडे.
मग आधी सगळा स्वयंपाक पाणी यावा लागतो.
मग येत आहे की मला सगळं.
पुन्हा त्या वहिनी म्हणते तुझ्या माईनी हे शिकवलं का आणि तुझ्या माईनी ते शिकवलं का?
मला सगळं येत आहे की मग.
मग कवा करायचंय?
मग करते की.
काय करती? तसला चहा करून बसली त्या दिवशी.
माझं मला दाजी सोबत तू लग्न करून देते का नाही देते?
सगळा स्वयंपाक पाणी बाई नीटनाटक आल्यावर का उठलं की सुटलं न लग्न.
मग तवर त्या दाजीचं दुसरीकडे लग्न होईन.
नाही होतावर मग पटापटा करी जा ना तू.
नका, मला दाजी सोबतच लग्न करायचंय.
त्या आत्याबाई म्हणल्या फोन आलता त्यांना, म्हणल्या कसला चहा केला ग तसला.
म्हणजे काय दाजीने त्यांना सांगितलं काय?
आणि मग
मला तरी बी दाजी सोबत लग्न करायचंय. मी इकडे स्वयंपाक आणि ते शिकूस तर ते दुसरीकडे लग्न करून टाकते ना मग.
नाही, स्वयंपाक करावा चांगलं करीत जावा नीटनाटक जिथं.
मला करायचंय म्हणजे करायचंय दाजी सोबत लग्न.
घास भर एवढी भांडी, घे भांडी घासून. चल शिव आपलं तिकडं.
काय गरज आहे दाजीची घरी सांगायची? काय गरज होती का?
अगं लले नीट घास ना लले. काय बाय पोरगी कसं हिचं लग्न करावं रडती नुसतं दाजी सोबत लग्न करायचं म्हणून.
नुसतं मला काम सांगते, माझं दाजी सोबत लग्न बी करत नाही.
भांडे घास म्हणलं तर बघ ना कशी इसकाटून द्यायला लागली भांडे.
माझं दाजी सोबत, मला दाजी सोबत लग्न करायचंय.
बारीक बी भरलंय आणि त्याच्यात सगळं
मला दाजी सोबत लग्न करायचंय.
ते भरलं की फुल मग दोन चार. नाही ना, एक दोन होत्या बाई, एकीच्या अर्धी बाजू.
इकडे माझ्या दाजी सोबत लग्न करशील का? माझ्या दाजी सोबत लग्न करशील का? हा करशील? ए, दाजी सोबत लग्न करतोय कर. तू लावून देशील का आमचं लग्न? नाही जा मग तिकडे,
आता ती बाजू ती वराची सावली
येऊ नको इकडं माझ्याकडं.
घराच्या पार तिकडून मांडवाला जनावराच्या
दाजी सोबत लग्न कोणीच लावून देत नाही.
आता फक्त आता
तू तर येऊ नको माझ्याकडं तिकडं. मला दाजी सोबत लग्न करायचंय.
आले मतदान करू.
तू.